राजकारण असो वा समाजकार्य, पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन प्रत्येक महिला आज काम करत आहेत. याच विषयावर आज आपण काँग्रेसच्या सरचिटणीस विजया भोसले यांच्याकडून आपण त्यांचे समाजकार्य आणि राजकारणात त्यांनी केलेले समाजकार्य याची माहिती आणि त्यांच्या जीवनाची यशोगाथा त्यांच्याकडून माहिती करून घेऊयात. सर्वात प्रथम म्हणजे तुमचं शिक्षण कुठे झालं
माझं शिक्षण औरंगाबाद येथेच झालेलं आहे. 10वीपर्यंत शिक्षण झालं माझं.
आणि त्याच्यानंतर तुम्ही राजकारणापर्यंत कशा आलात?
राजकारणापर्यंत असे आले मॅडम, मला मी जिथं राहते त्या तिथले लोक थोडंसं म्हणजे स्लम एरिया आहे आमचा, आणि स्लम एरिया असल्यामुळं लोकांना खूप म्हणजे असं मला दिसून आलं की यांना खूप आवश्यकता आहे, यांना खूप आवश्यकता आहे आपल्या कामाची ना आपली गरज आहे. मग मला थोडं ज्ञान असल्यामुळे मी या ऑफिसमध्ये जाऊन तिकडे इकडे जाऊन लोकांची कामं करू लागले, छोटे मोठे लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू लागले. लाईटचे कामं असो वार्डामधले या रस्त्यांचे कामं, ड्रेनेज लाईनचे, हे कामं करता करता मग महिलांचे प्रश्न सोडवायला लागले. महिलांना घरामध्ये म्हणजे असं मारहाण होते या काही हुंडाबळी असतात, काही महिलांना अत्याचार वगैरे होतो महिलांवर, ते सोडवणे, हे करता करता मग मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला याच्याकरता की काँग्रेस पक्ष हा धर्मनिरपेक्ष पक्ष आहे आणि सर्व तळागाळातील लोकांना घेऊन चालणारा पक्ष आहे. त्यामुळे मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी हे काम करत आहे, सामाजिक कार्य.
तुम्हाला याच्या राजकारणामध्ये येण्यासाठी तुमच्या घरून कधी विरोध झाला का? आईकडून, वडिलांकडून किंवा सोसायटीमधून तुमच्या?
माझ्या घरचं वातावरण तसं, माझे वडील आधी STमध्ये सर्व्हिसला होते, त्याच्यामुळे ते इंटकमध्ये काम करायचे. इंटक म्हणजे काँग्रेस संलग्नितच होती, त्याच्यामुळे मला घरून कधी विरोध नाही झालेला आणि माझ्या घरून पण, माझ्या कडल्या घरून पण मला कधी विरोध नाही झालेला. पण कधी आपण पक्षाच्या कामाला गेलो, आम्ही इलेक्शनच्या वेळेस वेळ झाला, उशीर झाला, तर घरामध्ये तर थोडंसं इकडं तिकडे होतंच, किरकिरी व्हायचीच थोडीशी. मग ते पण सांभाळून आपलं आवड असल्यामुळं पक्षाची पण आवड होती आणि सामाजिक कार्याची पण आवड होती, त्याच्यामुळे आम्ही ते सहन करता करता चालू आहे.
तुमचं दहावीचं शिक्षणच तिथपर्यंत का थांबलं? तुम्ही पुढे शिकला का नाहीत? म्हणजे याच्या मागे काही कारण आहेत का?
मॅडम, माझ्या काळामध्ये कसं झालं, आता माझं वय कमीत कमी 48 वर्ष आहे. त्यावेळेस आमच्या घरी लई लवकर लग्न व्हायचे आमच्या समाजामध्ये, त्याच्यामुळे माझं लग्न खूप लवकर झालं, त्याच्यामुळे मला शिक्षण नाही करता आलं. मी फक्त 9वीत असताना माझं लग्न झालेलं आहे आणि मी 10वी काढली, ते माझे लग्न झाल्यानंतर 10वी काढली. मला शिक्षणाची आवड होती. मी 11वीला पण प्रवेश घेतला, पण मग ती मी एक्झाम देऊ नाही शकले काही अडचणीमुळे.
आत्ताचे जे मुली आहेत त्या फक्त जॉब आणि नोकऱ्या किंवा एखादा व्यवसाय याच्याकडे त्यांचा जास्त कल दिसतो, राजकारणाकडे त्यांचं एवढं म्हणजे लक्ष नसतं. तुम्हाला काय वाटतं की राजकारणात मुलींना यावं की नाही?
राजकारणामध्ये मुलींनी यायला पाहिजे आणि मुलींची आणि महिलांची फार गरज आहे राजकारणामध्ये, कारण आज महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करते आहे, तर राजकारणामध्ये का मागे राहायला पाहिजे? राजकारणामध्ये सोनिया गांधी इंदिरा गांधी आणि पुष्कळ अशा महिला आहेत, त्या पण राजकारणामध्ये येऊन त्यांनी खूप त्यांचं नाव कमवलेले. राजमाता आपल्या इंदिराजी गांधी यांनी पण देशासाठी आपल्या आहुती दिलेली. आता सध्याला सोनिया गांधीचं उदाहरण असं आहे की त्या निस्वार्थीपणे आज पक्षामध्ये कार्य करतायत. कोणत्याही पदाची अपेक्षा न करता त्यांनी आज काँग्रेस पक्षाची धुरा सांभाळलेली आहे.
आता वाढते अत्याचार मुलींवरती आणि त्याच्याबद्दल म्हणजे खूप सारे दिल्लीतले ते प्रकरणे झाले, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणजे तुमचं काय मत आहे? त्यांनी स्वतःचं संरक्षण कसं करायला हवं मुलींनी?
मुलींनी पण स्वतःचं संरक्षण पण करायला हवं आणि मुलींना संरक्षण मिळायला पण हवं आहे. मुलींना असं शासनाकडून पण संरक्षण मिळायला हवं, पोलीस खात्याकडनं संरक्षण मिळायला हवं आणि मुलींनी स्वतः पण सक्षम व्हायला हवं थोडंसं.
तुम्ही एक महिला आहेत, तुम्हाला काय वाटतं मुलीं म्हणजे आता जे विकास होत आहेत मुलीं म्हणजे मुली त्यात कुठेतरी कमी पडत आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांनी म्हणजे कुठे कमतरता आहे त्यांच्यामध्ये?
मुली कुठेही कमी नाही पडत, मुलींमध्ये खूप सक्षमता आहेत, पण त्यांना कमी ठेवलं जातं. ही लोकं त्यांना, समाजातले लोकं त्यांना पुढे येऊ देत नाहीत आणि पुरुष मंडळी पण त्यांना पुढे येऊ देत नाहीत. नाही तर मुली काही कमी नाहीत पुरुषांपेक्षा, पण मुलांपेक्षा माझं तर मत असं आहे की मुलांपेक्षा मुली चांगल्या.
उद्योग, समाजकार्य आणि राजकारण या दोन्ही कार्य करत असताना गेल्या 20 वर्षापासून विजया भोसले यांनी राजकारणात काँग्रेस पक्षाची साथ देऊन समाजकार्य केले आणि महिलांसाठी अनेक तक्रार निवारण या समितीमध्ये त्यांनी स्वतःला वाहून घेतलं. कॅमेरामॅन वैभवसोबत मी विद्या काळुंके, ई लोकपत्र, औरंगाबाद.